तुम्ही निवेदन दिले, तुमच्या काय मागण्या आहेत, काय सांगता?
मी डॉक्टर हरी बोयाळे, प्रभारी बहुजन भारत पार्टी नांदेड. तर आज दिनांक रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही वर्गीकरण उपवर्गीकरणासाठी आम्ही बसलेलो आहोत. विशेष करून 1/8/2024 रोजी माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे की त्या त्या स्टेटमध्ये वर्गीकरणामध्ये उपवर्गीकरण करता येते. तर त्यासाठी महाराष्ट्रामध्ये एकूण 59 जाती आहेत अनुसूचित जातीमध्ये. तर त्यापैकी सर्वसाधारण एक ते दोनच जाती त्या आरक्षणाचा फायदा उपभोग घेत आहेत. राहिलेल्या बाकी ज्या जाती आहेत त्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित आहेत टोटली. तर आमची विनंती राहील की त्या ज्या वंचित राहिलेल्या जाती आहेत, अतिवंचित जाती, त्यांना ह्या आरक्षणाचा पूर्ण लाभ मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने वर्गीकरणाचे अ ब क ड यामध्ये उपवर्गीकरण करून त्या वर्गीकरणाचा लाभ अतिवंचित जातींना मिळण्याची आमची विनंती राहील. त्या संदर्भामध्ये आमच्या बऱ्याच काही मागण्या आहेत. विशेष करून अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाला 1000 कोटी रुपये अनुदान देऊन ते महामंडळ सक्षम करावे. त्याचप्रमाणे अबकड वर्गीकरण करून करण्याच्या अगोदर वर्गीकरण केल्यानंतरच महाराष्ट्र शासनाने शासकीय नोकर भरती करण्यात यावी. त्याचप्रमाणे आर्टी ही एक शैक्षणिक संस्था आहे, त्या संस्थेला 200 कोटी रुपये अनुदान देऊन ती संस्था भक्कम करावी. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ज्या काही क्रांतीवीर लहुजी साळवे आयोगांच्या शिफारशी ते ताबडतोब लागू करावे आणि ते मान्य करावे व त्याची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. त्याचप्रमाणे भूमिहीनांना गायरानाचे पट्टे त्यांच्या नावे करून देण्यात यावे. त्याचप्रमाणे अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना बी बियाणे खते मोफत देण्यात यावे, बेघरांना घरे बांधून देण्यात यावे. अशा काही महत्त्वाच्या मागण्या आहेत. तरी शासनाने ह्याकडे लक्ष देऊन त्याची पाठपुरावा करून या मागण्या मान्य करून आम्हाला सहकार्य करावे ही आमची विनंती राहील.